असतातच बाबा, म्हणून यांच्या नादी लागायचं नाही. फॉर एक्झाम्पल, हे लाईट लावले तुम्ही कशासाठी? आपलं मागच्या वर्षापासून चाललेलं आपलं ठरलेलं उदाहरण. मी प्रत्येक वस्तूमध्ये काही ना काही शिकण्याचा प्रयत्न करतो. लाईट लावलेत कशांसाठी हो बाबा? उजडकरांसाठी, बरोबर आहे ना? आई अंधार घालावा ना उजाड करण्याची आटे, बरोबर आहे ना? उजाया करांकरता लाईटे लाव, पण जटे लाईटे लाव का तटेच किडा पडतस. तुम्ही मंदिर बांध राहणार मनीषने काय बटाच लोक चांगलं म्हणतील का बाबा? बाकी ना वतींना किडा पाडणार हो तिने भाई आखो आज आखो कीर्तन बी घाल दिनं भो त्याचने. जटे उजाय करणे तटे लाईटे लाव, पण तटेच किडा पडतस. पण एक गोष्ट त्या लाईट पाहिजे शिकणे आहे आपले. किडा कितला का गर्द्या करत ना, लाईट बंद वस का? अजिबात नाही. कारण त्या लाईटले माहिती आहे किडा पायटे मर जाते, मला काल दिन आखो चालू होणं शेवू. म्हणून सक्सेस व्हायचं असेल तर किडाच नाही वर्ष लागू नये. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
सक्सेस व्हायचं असेल तर फक्त गोविंदाच्या नादात पडायचंय महाराज. मग गोविंदाच्या नादात पडल्याच्या नंतर नावडे जनधन माता पिता. तुम्ही म्हणसान महाराज इथलं सगळं करशील, फायदा काय आहे?
निर्वाणी गोविंद असे मागे पुढे, निर्वाणी गोविंद असे मागे पुढे,
निर्वाणी गोविंद असे मागे पुढे, निर्वाणी गोविंद असे मागे पुढे,
निर्वाणी गोविंद असे मागे पुढे, निर्वाणी गोविंद असे मागे पुढे,
निर्वाणी गोविंद असे मागे पुढे, निर्वाणी गोविंद असे मागे पुढे.
काहीच साकडे पडोने दे,
काहीच साकडे पडोने,
काहीच साकडे पडोने,
काहीच साकडे पडोने.
विषय तो त्याचा झाला नारायण, विषय तो त्याचा झाला नारायण, विषय तो त्याचा झाला नारायण, विषय तो त्याचा झाला नारायण.
हो विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण. हो
निर्वाणी गोविंदा असे मागे पुढे ठाईच साकडे पडोने दी, ठाईच साकडे पडोने दी. निर्वाणी गोविंद असे मागे पुढे ठाईच साकडे पडोने दी, ठाईच साकडे पडोने.
निर्वाणी गोविंद पुढे कडे काहीच साकडे पडोन साग प म प म ग ग ग रे सा नि सा नि प. क्या बात.
वा. हे निर्वाणी गोविंदू असे मागे पुढे काहीच साकडे पडोने दी. विषय तो त्यांचा झाला नारायण. नावडे जनधन माता पिता विठोबा रखुम.
रकुमाई
हरी जय जय हरी जय जय, टाळी वाजवा.
हरी जय जय हरी जय जय
हरी जय जय हरी जय जय, क्या बात.
हरी जय जय हरी जय जय
हो हरी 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 जय जय,
हरी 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 जय जय
हो हरी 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 जय जय,
हरी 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 जय जय
हो हरी जय जय हरी जय जय.
हरी जय जय हरी जय जय
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई
जय जय विठोबा रखुमाई,
ओ बारकुमाई
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
ओ बारकुमाई ओ बारकुमाई ओ बारकुमाई ओ बारकुमाई बसा ओ बारकुमाई खाली बसा
तुम्ही उभा का बरं आहे ना पहिले मला ते हा म्हणजे तुम्हाला मध्ये कीर्तन सरी घेवा असं
बसा, जागेवर बसा.
खाली बसा खाली बसा.
हो म्हणा बापरे
अजून उद्या परवाची सूचना द्यायची आहे. सर्वांनी प्रत्येकाने आपल्या आपल्या जबाबदारीने खाली बसून घ्या. अजून कार्यक्रमाची सांगता झालेली नाही. बसा बसा, खाली बसा.
बाबा
नियमाचा भंग करू नका. बसा खाली.
असं कसं काय करत तुम्ही? हा मला सांगे चौरी फार्म भरायला ते ना तांगड्या तरी उपटी ती काय कमाल आहे. चाल द्या चाल द्या भरा फॉर्म मग दगतच तुमले. कीर्तनाची मर्यादा आहे. आपण हिंदू धर्मात जन्माला आलोय, कीर्तनात बसल्याच्या नंतर उठणे नाही. जोपर्यंत जय हरिविठ्ठलचं भजन होत नाही तोपर्यंत उठायचं नसतं. आपण कीर्तनात बसतो ना, हो तुम्हाला प्रमाण देऊन सांगेल मी, कीर्तनात बसल्याच्या नंतर आपलं केलेलं कर्म, आपलं पाप आहे ना, आपल्यापेक्षा तीन फूट अंतरावर अडीच फूट अंतरावर असं तरंगतं. हो आणि चालू कीर्तन माझं उठीन गरज असं ना तो पटास ना पाप डोकावर लईन निघ जा.
तुम्ही म्हणसान महाराज कीर्तन नंतर बी ते आमले उठणंच ना, कीर्तनानंतर उठून जाऊ शकतो, पण आमचे भजनी मंडळवाले आमचे महाराज मंडळी भजन गातात, जय विठ्ठलचं भजन गातात ना, त्या भजनाची ताकद अशी आहे की त्या भजनामध्ये सगळ्या पापाची होडी होते आणि मग जायला रस्ता मोकळा असतो, एवढं लक्षात ठेवायचं. हां, जय विठ्ठलचं भजन झाल्याशिवाय कोणी जागा सोडायची नसते. समध्यांना भजन गायला सांगितलं होतं, सगळ्यांना भजन गायला सांगितलं होतं. कोणी कोणी भजन गायला खरं खरं सांगा, कोणी कोणी भजन म्हणलं बरं? कोणीच नाही का? बा देवनी तुमने दरादरी जायला का? हा, देवाची भक्ती करायला काय लाज ठेवायचं? अंतकरणापासून देवाची भक्ती करायची नाही का? इतकं वेडं व्हायचं, इतकं वेडं व्हायचं माझ्या भगवंताच्यासाठी, जशी माझी राधाराणी देवाच्या देवावर प्रेम करून वेडी झाली होती गुरुजी, इतकी वेडी भक्ती करायची. ऐका ना, प्रमाण सांगायला आवडेल मला. हे हे हम्म. दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी भुवी, दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी भुवी,
दीवाने बनी मैं दीवाने हुए, दीवाने बनी की दीवाने हुए,
दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी भुवी, दीवानी मैं श्यामा तेरी दीवानी भुवी.
आ दीवाने में कान्हा की दीवाने हुए, दीवाने में कान्हा की दीवाने हुए,
चढ़ा श्याम रंग ऐसे अंग अंग पे मेरे, तेरा नाम जपती हूँ मैं सांझ सवेरे, सारे जमाने से, सारे जमाने से बेगानी हुई. दीवानी
दीवानी बनी दीवाने हुए, दीवाने में कान्हा की दीवाने हुए, दीवाने में कान्हा की दीवाने हुए, दीवाने में कान्हा की दीवाने हुए.
गाव तुमचं मोठं असेल ना गुरुजी? गाव मोठं आहे ना? लोकसंख्या किती असेल हो बाबा तरी?
छोटं गाव आहे, छोटंसं गाव आहे. अच्छा, बाकी गाव मोठं तिकडे आहे का? तिकडनं पण माझे बरेच तरुण भाऊ आलेले होते कीर्तन ऐकायला. हां ठीक आहे ना. हां गाव एकच आहे ना. हां, भक्ती करत असताना अजिबात निसंकोचपणे भक्ती करायची. कारण मला उदाहरण म्हणून सांगायला राधा राणीचंच उदाहरण आवडतं. तिने इतकी वेडी भक्ती केली, देवाचं नुसतं मुरलीचा स्वर ऐकून पण वेडी व्हायची. मग इथं तर भगवंत साक्षात विराजमान होत आहेत, मग इथं सुद्धा तुम्ही तेवढ्या अंतकरणानं भक्ती करतायत तर मग भजनं म्हणायला का लाजायचं?
मुरली वाले हो बंसी वाले, मुरली वाले हो बंसी वाले,
मुरली वाले ओ बंसी वाले, मुरली वाले ओ बंसी वाले।
मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में। जोत जला दे प्रीत जगा दे, जोत जला दे
प्रीत लगा दे,
चरणों में ले ले मुरली वाले हो बंसी वाले, मुरली वाले हो बंसी वाले, मुरली वाले हो बंसी वाले।
वा, राधा जशी ते बन्सीच्या ता स्वरात वेडी व्हायची तसं तुम्ही सुद्धा वेळ झालं पाहिजे देवाच्या नामचिंतनात. बाई, आमच्या महाराजांनी गोड प्रमाण घेतलं, पुन्हा मला सांगायला आवडेल. हे तेरी मुरली की धुन सुनने मैं बरसाने से आई हूँ, तेरी मुरली की धुन सुनने मैं बरसाने से आई हूँ।
तेरे मुरली की धुन सुनने मैं बरसाने से आई है, तेरी मुरली की धुन सुनने मैं बरसाने से आ गए।
मैं बरसाने से आई हूँ, मैं वृषभानु जाई हूँ.
मैं बरसाने से आई हूँ, मैं बरसाने से आ गई.
अरे रसिया ओ मन बसिया, मैं तुझसे मिलने आई हूँ. अरे रसिया ओ मन बसिया, मैं तुझसे मिलने आई हूँ.
तेरे मुरली की धुन सुन ले, मैं बरसाने से आ गए. तेरे मुरली की धुन सुन ले, मैं बरसाने से आ गए.
पाच मिनटं बोलेल, जागा कोणी सोडायची नाही. जोपर्यंत सूचना होत नाही तोपर्यंत जागा सोडायची नाही. मला फक्त भाव सांगायचे होते. भजन गात असताना लाज ठेवायची नाही. माझ्या मीराबाईनं पायात घुंगरू बांधून नाचली, अजिबात समाजाचा विचार केला नाही. लोक काय म्हणतील, लोक काय म्हणतील हा विचार जर केलो तर आपण स्वतःसाठी सुद्धा जगू शकत नाही. बाकीचा काय विषय, लोकांचं कामच आहे नावं ठेवणं. म्हणून भगवंताचं नामचिंतन अंतकरणापासून करायचं. आठे मनानं सांगू, आठे म्हणतात नाही. आठे वातावरण चांगलं आहे, टोपीवाला बाबा जास्त बसलेत या कीर्तनमा, नाही तर काही काही गावेस ना म्हातारासनी वय वय जास्त तरी सुधरत नाही देवनं भजन. हो, वय वय जास्त तरी सुधरत नाही. एक पंच्याहत्तर वरीस ना म्हातारा स्टँडवर गाणं म्हण राहील बाबा. हे आस्ती निहायत निरात दारू पिनास मी नशामा खोटा ना बोलाव धोके वासती. एक बुका मग मुका कटाक समज. पंच्याहत्तर वर्षाची वयमा जर या गाणं म्हण राय ना, ते पहिले कितला किडा पाडेल होती म्हणतं याने. पंच्याहत्तर वर्षाच्या वयात म्हणत होता म्हातार, ए धोकेबाज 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 वती रती. अरे चाल जर ती आवडली ते भाव आपला टाकू द्या ना मग. हे तेरे प्यार में मैं प्रभु दीवानी हो गई, तुझे देखते ही कान्हा मस्तानी हो गई. तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई, तेरे वास्ते मैं प्रभु घर छोड़ आ गई.
तेरे वास्ते प्रभु घर छोड़, तेरे वास्ते मैं कान्हा मैं घर छोड़ आ गई.
ओ घर छोड़ आ गई मैं द्वार छोड़ आ गई,
घर छोड़ आ गई, द्वार छोड़ आ गई.
ओ घर छोड़ आ गई मैं द्वार छोड़ आ गई.
ओ घर छोड़ आ गई, द्वार छोड़ आ गई.
तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई, तेरे वास्ते रे तू घर छोड़ आ गई.
आ तेरे वास्ते मैं कान्हा मैं घर छोड़ आ
तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ा
क्या बात है.
गई, तेरे वास्ते मैं कान्हा मैं घर छोड़ आ गई.
वास्ते मैं कान्हा. काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी, हो काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी पानी.
काहे तेरे आँखियों में पानी, काहे तेरे आँखियों में पानी, काहे तेरे आँखियों में पानी, काहे तेरे आँखियों में पानी.
दीवानी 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 ओ मीरा प्रेम दीवानी, ओ मीरा श्याम दीवानी, ओ मीरा प्रेम दीवानी, ओ मीरा कृष्ण दीवानी.
मेरा प्रेम दीवाने, मेरा श्याम दीवाने, मेरा प्रेम
दीवानी ओ मीरा कृष्ण दीवानी.
हा, भगवंताचं नामचिंतन करायला अजिबात कंटाळा नाही. अरे तरुण भाऊसले मनानं सांगू, अरे तरुण भाऊ बी देवनं भजन म्हणतात नाही. मग या काय करतात बाबा, यासले जर एखादी पूर्ण इन्स्टाले असं ब्लॉक कर, या पडेल बी तडान आडे बट्टस आणि पडेल बी तडान आडे म्हणतस. या पाखरा आजाद केले तुला भाऊ, तू नाही आजाद करत, तुला पाखरू ऑलरेडी आजाद होतं रे भाऊ. तून पाखरून पहिले ठरायला होतं, म्हणलं की निबुंदी यालेच वाढायला लावतो असं. तुले फक्त मोबाईलनं रिचार्ज मारान करता तरी टेल होतं बानाट सुरूत आले. उलट तुला पाखरू लगीन करीन जास्त नाही, तीन वरीस मा येस ना, एक वरीस ना पोरग कड्यावर रास, अहो चौकमा पटेल रास, याला देखील तीन कड्यावर ना पोऱ्याला सांगत बघ भाऊ मामा कसा बसलाय, कत जाई तुला पाखरा. अरे त्या पाखरासाठी म्हणण्यापेक्षा माझ्या भगवंताच्यासाठी मन तुझा जीवनाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. हे नादा ये दिल मेरा अब ये मेरा ना रहा, नादा ये दिल मेरा अब ये मेरा ना रहा, देखते ही देखते वाले ये किया, देखते ही देखते वाले तेरे ये किया, कान्हैया दिल तेरे नाम कर दिया, कान्हैया दिल तेरे नाम कर दिया, कान्हैया दिल तेरे नाम कर दिया. सांगायचं एवढंच आहे की अंतःकरणापासून देवाची भक्ती करायची. आता हनुमंतरायांचं महामूर्तीची प्राण प्रतिष्ठा आहे. मी तुम्हाला शॉर्टकट सुरुवातीलाच हनुमंतरायांचा जन्म सांगितला. हनुमंतरायांचा जन्म झालेला आहे, पण मूर्तीची प्राणप्रतिष्ठा म्हणजे तुमच्या गावामध्ये हनुमंतरायांचा जन्म दोन तारखेला होणार आहे. हो, म्हणून आता सगळ्यांनी काय करायचंय, सूचना होईल, सूचना ऐकल्याशिवाय कुणीही जागा सोडायची नाही. घडलेली सेवा जगाच्या मालकाच्या चरणी समर्पित करूयात. ज्या संतांनी मला तुमच्यापर्यंत निरोप सांगायला पाठवलं त्या संतांचं अगोदर भजन गाऊयात. त्या सावता महाराज असतील, नाथबाबा असतील, संत चोखामेळा असतील, संत मीराबाई.